Hi, hello, good morning. मी Jyoti, Jyoti लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि सकाळचे 10:30 वाजलेले आहेत. इथे तुम्ही टायमिंग बघू शकता. आणि फायनली आम्ही डीमार्टला चाललेलो आहोत, कारण एक सप्टेंबर महिन्यामध्ये गेलेले मी, त्याच्यानंतर आणखीन गेले नव्हते. दिवाळीच्या आधीपासून आमचं प्लॅनिंग चाललेलं जायचं, पण काय वेळच भेटलेला नव्हता. एक अडीच महिन्यानंतर आम्ही डीमार्टला जात आहोत आणि 2 दिवसांनी रिद्धी सिद्धीचा बर्थडे पण आहे, त्याच्यासाठी पण काही गोष्टी घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे आम्ही आज जात आहोत. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि विंटर सीझन पण चालू झालेला आहे, छान अशी थंडी आहे, त्याच्यामुळे विंटर सीझनचा पण काहीतरी ऑफर चालू असतील, त्या पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि इथे तुम्ही मुलांचा उत्साह पण बघू शकता. सिद्धी आणि दादूला घेऊन आम्ही जाणार आहोत. रिद्धी आज घरीच आहे. आमच्या घरापासून जास्त लांब नाहीये D-mart, एक 3-4 किलोमीटर अंतरावर आहे. आणि सकाळची वेळ आहे, गर्दी एवढी जास्त नाहीये. तर आता आम्ही D-mart मध्ये पोहोचलेलो आहोत. इथून मी कुठल्या कुठल्या गोष्टी घेणार आहे आणि कुठल्या कुठल्या गोष्टीवर buy one get one free अशा ऑफर आहेत, तर सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आतमध्ये जाऊन बघूत आपण. जास्त काही गर्दी दिसत नाही आज. इथे सुरुवातीला मी चहा पावडर बघत आहे. मी दरवेळेस टाटा अग्नी ही चहा पावडर घेते आणि विंटरमध्ये तर चहा हा सगळ्यांच्याच आवडीचा विषय असतो. रेग्युलरपेक्षा हिवाळ्यामध्ये आपण जास्त चहा पितो थंडीमुळं, त्याच्यामुळे चहा पावडर मी अगोदर घेतली. आणि इथे पुढे चाललंय सिद्धीचं बिस्किट पुडे वगैरे घ्यायचं. आणि इथे बॉडी लोशनवरती buy one get one free अशा भरपूर ऑफर आहेत. तर आम्ही ही बॉडी लोशन घेणार आहोत. बघत होतो कुठल्या कंपनीचं घ्यायचं ते चाललेलं, तर निव्याचं एक बॉडी लोशन घरी होतं शिल्लक, त्याच्यामुळे आम्ही आता जॉयचं घेतलं आणि त्याच्यावर ऑफर पण छान होती. 599 प्राइस होती त्याची आणि ते 287ला भेटलं, त्याच्यामुळे हे जॉयचं बॉडी लोशन आम्ही घेतलेलं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही बऱ्याच प्रोडक्टवरती buy one get one free अशा ऑफर चालू आहेत.
आणि आता काय दिवाळीच्या पिरियडमध्ये जास्त गर्दी असेल इथे. आता नॉर्मल गर्दी होती, एवढी काय जास्त नव्हती. आणि कपड्याचे साबण वगैरे पण मी जास्त घेतले, कारण 2-2.5 महिन्यानंतर डीमार्टला आलेलो होतो. मागच्या वेळेसचे साबण वगैरे लवकर संपलेले, त्याच्यामुळे यावेळेस मी जास्त साबण घेतले. आणि इथं तेलाची बॉटल नाही घेतली यावेळेस, कारण थंडीमध्ये तेल सकाळी सकाळी खूप गोठलं जातं आणि सगळ्यांची गडबड असते सकाळी सकाळी, त्याच्यामुळे मी पॅराशूट तेलाचा डब्बा घेतलेला आहे. आणि इथं रिद्धी सिद्धीच्या बर्थडेसाठी पण काही गोष्टी आम्हाला घ्यायच्या होत्या, तेच आम्ही चॉकलेट्स वगैरे या गोष्टी बघत होतो. नंतर फरसाण याच गोष्टी चाललेल्या. आणि सिद्धीचं तर जी गोष्ट बघल ती तिला आवडत होती, तिचं चाललेलं पप्पा हे घ्या ते घ्या, मुलांचं काय. आणि इथं डीमार्टमध्ये गोष्टी खूप अट्रॅक्टिव्ह असतात, त्याच्यामुळे आपण पण स्वतःला कंट्रोल करू शकत नाही. जेवढं सामान आपण डोक्यात ठरवलेलं असतं त्याच्या डबल सामान होतच होतं. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस जाताना तुम्ही सोबत लिस्ट करून घेऊन जात जावा सोबत, आणि लिस्टमधल्याच गोष्टी घ्यायच्या, नाहीतर पूर्ण आपलं बजेट कोलमडतं. पण आता मी डीमार्टला जाताना लिस्ट वगैरे करून घेऊन जात नाही, कारण कंटिन्यू 1-2 महिन्याला चक्कर होतेच, त्याच्यामुळे आता ते सामान घेण्याची सवय लागली, त्याच्यामुळे जास्त काय एक्स्ट्रा मी घेत नाही, लागणाऱ्या गोष्टीच घेत असते. आणि इथं आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची, कधीही डीमार्टमधून ग्रोसरी वगैरे भरताना पॅकिंगमधली न भरता लूजमधल्याच गोष्टी घ्यायच्या किराणामध्ये, कारण पॅकिंगमधल्या गोष्टी व्यवस्थित असतात पण त्याचे रेट त्यांनी जास्त लावलेले असतात. तुम्ही या गोष्टी स्वतः पण चेक करून बघा, कारण मी स्वतः हे चेक करून बघितलेलं आहे. त्याच्यामुळे मी किराण्यामधल्या गोष्टी घेताना फक्त लूजमधल्याच गोष्टी घेते, कारण इथं या पॅकिंगमधल्या गोष्टी आहेत पण त्याचे रेट खूप जास्त लावलेले असतात. हा माझा तर असा अनुभव आहे, पण तुम्ही चेक करून बघू शकता एकदा क्रॉस चेक. त्याच्यामुळे मी सगळ्याचे रेट चेक करत होते इथे. आणि इथे लहान मुलांचे कपडे वगैरे खूप छान होते, पण आता मुलींकडे कपडे वगैरे आहेत, त्यांना जीन्सवरचे टॉप वगैरे घ्यायचे होते मला, पण मला इथले टॉप आवडले नाही. कपड्याच्या सेक्शनमध्ये मग आम्ही फक्त रिद्धी सिद्धीसाठी जर्किन घेतले आणि रुमाल वगैरे या गोष्टी त्यांच्यासाठी घेतलेल्या आहेत. आणि इथे बघू शकता तुम्ही बॉटलमध्ये पण खूप छान छान आकाराच्या वेगवेगळ्या कलर्सच्या बॉटल इथे आलेल्या आहेत. आता ज्या काही गोष्टी इथून मी खरेदी केलेल्या आहेत त्या गोष्टी मी तुमच्यासोबत घरी गेल्यानंतर पूर्ण शेअर पण करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. आणि महत्त्वाची गोष्ट, इथे मला चप्पल्स पण खरेदी करायच्या होत्या. रिद्धी सिद्धीला डेली यूजसाठी चप्पल्स घ्यायच्या होत्या आणि मला आणि माझ्या सासूबाईंना शूज घ्यायचे होते. त्याच्यामुळे मी इथं वरती आलेले आणि कुठले कुठले शूज घेतले, कुठल्या चप्पल्स वगैरे घेतल्या, या गोष्टी पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर घरी गेल्यानंतर मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवते, कुठल्या कुठल्या गोष्टी घेतलेल्या आहेत त्या. आणि इथे मी उशांचे कव्हर पण बघत होते, पण मला काही कुठले आवडले नाहीत. तर चला चला, सामान घेऊन आम्ही घरी पोहोचलो. घरी आल्यानंतर जेवण वगैरे केलं, थोडंसं आराम केला आणि आता तुमच्यासोबत मी गोष्टी सगळ्या शेअर करत आहे, काय काय गोष्टी आम्ही डीमार्टमधून आणलेल्या आहेत त्या. कारण पुढचा व्हिडिओ मी कंटिन्यू केला नाही तिथे, कारण व्हिडिओ पण खूप मोठा होतो. त्याच्यामुळे म्हटलं घरी गेल्यानंतरच आता सगळ्यांना सगळ्या गोष्टी दाखवता येतील. तर इथे बघू शकता तुम्ही, या गोष्टी डीमार्टमधून मी आणलेल्या आहेत. मुलींसाठी जर्किन घेतले. नंतर वरती गेल्यानंतर सिद्धीला कंपवास वगैरे खूप आवडले होते तिथले आणि त्यांचा बर्थडे पण आहे आता 2 दिवसानंतर, त्याच्यामुळे जास्त गोष्टी त्यांच्यासाठीच घेतलेल्या आहेत. सॉक्स, रुमाल आणि जर्किनमध्ये त्यांना ते दोन्ही कलर पण मला खूप छान भेटले, ते आणलेला आहे. आणि हा कुकर घेतलेला आहे मी, ब्लॅक कुकर मला खूप दिवसापासून पाहिजे होता, त्याच्यावर तो घेतलेला आहे. आणि येता येता सिद्धीला तिथं घड्याळ आवडलेले, ते 2 घड्याळ त्यांच्यासाठी घेतलेले आहेत. आणि जर्किन इथं बघू शकतात, खूप छान क्वालिटी पण भेटली आणि कलर पण खूप छान भेटलेले आहेत, त्यामुळे हे 2 जर्किन त्यांच्यासाठी आणलेले आहेत. आणि हे सेम सेम 2 कंपवास, प्रिन्सेसची डिझाईन होती, त्याच्यामुळे ते सिद्धीला आवडले आणि तिच्या आवडीचा पिंक कलर, त्याच्यामुळे 2 सेम सेम घेतलेले आहेत दोघींना. आणि या गोष्टी मी खरेदी केलेल्या आहेत. आणि कोलगेट साबण, भांड्याचं साबण, चहा पावडर या गोष्टी जास्त प्रमाणात आणलेल्या आहेत, कारण या जास्त लागणाऱ्या पण गोष्टी आहेत आणि त्या बाहेर डीमार्टपेक्षा महाग भेटतात, त्याच्यामुळे या गोष्टी मी घेऊन आलेल्या आहेत. आणि फरसाणचे 2 पॅकेट, त्यांचा बर्थडे पण आहे त्याच्यामुळे पण आणलेले आहेत. आणि चप्पल्स त्या दोघींना डेली यूजसाठी अशा चप्पल घेतलेल्या आहेत, त्या 99 मध्ये भेटल्यात. आणि हे शूज आणलेले आहेत त्यांना, आता थंडीचे दिवस चालू आहेत त्याच्यामुळे स्कूलला जाण्यासाठी असे शूज दोघींना सेम आणलेले आहेत. आणि हे शूज आत्यांसाठी आणलेले आहेत, माझ्या सासूबाईंसाठी.
दोघी हे पण क्वालिटी खूप छान भेटलेली आहे आम्हाला. इथे बघू शकता तुम्ही, कारण आता थंडीच्या दिवसामध्ये शूज असतील तर पाय व्यवस्थित राहतात, नाहीतर खूप भेगा वगैरे पडतात पायांना. त्याच्यामुळे हा त्यांचा शूज आहे आणि हे माझ्यासाठी आणलेले आहेत, नेव्ही ब्ल्यू कलर मला खूप आवडला हा, त्याच्यामुळे ह्याची पण क्वालिटी वगैरे खूप छान भेटली. असे चौघींना पण शूज वगैरे आणलेले आहेत. तर या गोष्टी मी सर्व D-mart खरेदी केलेल्या आहेत आणि रिद्धी सिद्धीचा बर्थडे असल्यामुळे यावेळेस जरा जास्त थोडीफार खरेदी होती. चॉकलेटचे पॅकेट्स वगैरे मी सगळे D-mart आणलेत, कारण रेटला जरा फरक पडतो बाहेरच्या पेक्षा, त्याच्यामुळे. तर चला, व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्याच्यामुळे मी तेच व्हिडिओचा एंड करते. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला कमेंट्स करून सांगा माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. चलो बाय.